पण आता इथून पुढे तुम्हाला जर सल्ला जर कार्यकर्त्यांचं मत काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादांना या महायुतीतून बाहेर काढ <laughs> अन्याय केलाय त्यांनी दुभाई कॉफोवर अन्याय केलाय राहुल दादांवर अन्याय दा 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 केला योग्य संघांवर अरे मंत्री झाली असते ती कधी ति लोक आपली महामंडळ मिळलं अनेक लोकांना अजितदादा येऊन आमच्या बाबासाहेब शोरवणे शामगावने डेप्युटीचा सदिनी मागायला गेले आणि आजीदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे आम्ही दहा टक्के निधी देणार अरे नको आपल्याला सत्ता ही पुढची विधानसभेची पण आजीदादा पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना बापू पुणे जिल्हा आणि परिस्थिती तुम्हाला तर पालकमंत्री काय दुसरं मिळालेला आतापर्यंत स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये पुणे जिल्ह्यातल्या लोकांचा हाल झालेलं आहे ज्या राष्ट्रवादीची गेल्या दहा दहा वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या आजीदा आपल्या भोखंडे दिले आणि अक्षरशः कार्यकर्त्या भीतीच्या वातावरणामध्ये कशासाठी घेतलंय भारतीय जनता पार्टीच्या भूजेवनच्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता राहायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्याला आपल्याला आता काय करायचं अजितदादासाठी सत्ता राहायची तिथं त्यांनी पालकमंत्री होईल तिथं बॉस व्हायचं तिथे आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे बघ बॉस ती सत्ता बनवतोय बहुद्याला तुम्ही पालकमंत्री मला म्हणते होऊ द्याला आमच्या पालकमंत्री पुण्याचे आणि त्यांनी पक्ष वाढवलाय कार्यकर्त्यांच्या आंदोलनच्या आमच्यावर वीज बिलाच्यावर आम्ही आंदोलन केलं त्यांचे गुन्हे आमच्यावर दाखल रास्ता आम्ही अनेक वेळा केलाय आमचे संधी बाप्पा अनेक कार्यकर्ते या ठिकाणी घडत असतात लढत असतात